ते छान असं सुंदर असं डेकोरेशन केलेलं दिसतं आपल्याला बघा पहा.
Happy birthday
To you, happy birthday to you, happy birthday dear Neelal, happy birthday to you. तर माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून देखील नील याला सप्रेम भेट दिलेली आहे. आणि नील, तुला वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि खूप मोठा हो. नमस्कार मित्रांनो, मी यश तबीब पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, आज आलो आपण मुरुड murud janjira इकडे आलेलो आहे. तर आज माझ्या मामाच्या मुलाचा म्हणजे नीलचा आजचा वाढदिवस आहे. नील, कितवा वाढदिवस आहे तुझा?
दहावा.
दहावा वाढदिवस ना? तर माझ्या मामाच्या मुलाचा वाढदिवस आहे नीलचा. तर आम्ही आता चाललोय हॉलमध्ये. तर कशा प्रकारे आमची पार्टी अरेंज केलेली आहे, birthday party, तर तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, कारण खूप धमाल येणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आपले सर्व नोटिफिकेशन तुमच्या चॅनलवरती लवकरात लवकर पोहोचत राहतील. तर चला, जास्त उशीर न करता निघूया ना. चला निघतो आम्ही आता घरातून. इकडे ओवी मस्त आहे की रेडी झाली. ओवी, जायचं आहे नील दादाच्या बड्डेला? जायचं ना? चला निघूया मग. चल चला, तर निघतो. इकडे सर्व तयारी चालू आहे आणि आता घरातून निघतो हॉलमध्ये जायला. चल नील, जाऊया ना? चला चल चल लवकर. तर इकडे ना फायनली आपण हॉलला पोहोचलो. आतमध्ये हॉल आहे, तिकडे आपल्याला आतमध्ये जायचं आहे. इकडे ओवी पण बघा, ओवी फुगा घेऊन आली आहे. ओवी, काकाचा बड्डे आहे ना आज? बड्डे आहे ना आज? हा, चल मग जाऊ चल आपण. इकडे पाहू शकता तुम्ही किती सुंदर असा हॉल आतमध्ये सजवलेला दिसतोय आपल्याला. इकडे पाहू शकता खूप सुंदर असा हॉल सजवलेला आहे. इकडे नंतर जेवणासाठी तयारी आहे आणि इकडे बड्डेचा हॉल बघा किती सुंदर सजवला आहे. आणि डेकोरेशन तुम्ही पाहू शकता किती सुंदररित्या केलेलं आहे डेकोरेशन. आणि नीलचा दहावा बड्डे आहे आणि इकडे बड्डे बघा आमचा. आणि इकडे तयारी बघा, कारण इथे बघू शकता तुम्ही बलून्स आहेत ना, खूप चांगल्या पद्धतीने मस्त इकडे डेकोरेशन केलेलं आहे. इकडे पाहू शकता हॅपी बर्थडे नील आणि टेन म्हणजे दहावा बड्डे आहे ना नील?
हा, खूप चांगला.
कसं वाटतं तुला आजच्या दिवशी? खूप चांगलं वाटतंय ना? आज दहा वर्ष कंप्लीट झाली ना?
हो.
तर
फोन बघायचा शिवांश
इथे सर्व बड्डेची तयारी चालू आहे आणि इथे डेकोरेशन करतो आम्ही. तो बड्डेचा टेबल आहे ना, तो इकडे सजवत आहे. इकडे कल्याणी वहिनी आहेत, इथे कॅल्विना वहिनी आहेत, इकडे मामी आहे. मामीच्या मुलाचा बड्डे आहे. मामी किती दहावा बड्डे आहे ना?
दहावा बर्थडे.
दहावा बड्डे. आणि इथे सर्व तयारी करतायत. कॅल्विना वहिनी आणि कल्याणी वहिनी कुठं अलिबागवरून आल्यात ना? अलिबागवरून आले आहेत मुरुडला. इकडे सर्व तयारी चालू आहे आणि आता थोड्या वेळातच ना बड्डे आपली पार्टी सेलिब्रेट होणार आहे. तर मित्रांनो, इकडे ना आता सर्व बड्डेची तयारी चालू आहे आणि इकडे सर्व पाहुणे मंडळी सर्व इकडे आलेले आहेत हॉलमध्ये. आता थोड्या वेळातच लवकर एक आपण आरती करतोय आणि आरती झाल्याच्या नंतर मग आपण केक कापणार आहोत.
हे सर्व मंडळी आहेत ना, ते सर्व आरती करतात आहेत आणि आरती झाल्याच्या नंतर आता आपण केक कापून घेणार आहोत.
नको लावू.
तिकडे आता बर्थडे केक कापायची तयारी.
आणि रुवा बिया या ना.
ओवी जा तिकडे केक काप, जा जा मोबाईल दाखव.
Happy birthday
To you, happy birthday to you, happy birthday dear Neel, happy birthday to you,
May God bless
you, may God bless you, happy birthday to happy birthday to you. हे बघा इकडे बर्थडे सेलिब्रेट झालाय आणि इकडे मामी कोण सर ना, सरांची मिसेस आणि sir P S I Dhakare sir आणि यांची मिसेस यांच्याकडून याला याला नील याला सप्रेम भेट आलेली आहे.
असू दे मॅडम, हे हे सर आहेत, P S I Dhakare sir, Dhakare sir.
ही आहे पूर्ण फॅमिली. इकडे आहेत नीलचे मामा, नीलची मामी, नीलची आई, नीलच्या मामांची मुलं, आजी आणि ही संपूर्ण फॅमिली यांच्याकडून नील याला सप्रेम भेट आलेली आहे. हे आहे सर्व मामाचे मित्र आणि त्यांच्याकडून नील याला सप्रेम भेट.
इकडे सर्व आहेत ना बर्थडे गिफ्ट देतात आहेत आणि इकडे सर्व पाहुणे मंडळी बहुतेक तरी आहेत ना आता जेवण वगैरे होणार आहे. पहिले गिफ्ट जे घ्यायची सुरुवात झाली सर्व. हे आपल्या मुरुड येथील श्रीकृष्ण हॉटेलचे मालक आणि यांच्याकडून नील याला सप्रेम भेट आलेली आहे. तर बघा हा पूर्ण स्टाफ आहे ना, हा मुरुड पोलीस स्टेशन इकडचा स्टाफ आहे, कारण माझे मामा मुरुड पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत आहेत आणि हा पूर्ण स्टाफ आणि काही त्यांच्याकडनं नील याला सप्रेम भेटी आलेले आहे.
शिवांशने काय बनवलंय बघा, नीलला चांदीचं ब्रेसलेट बनवलंय, खूपच छान दिसतंय. हॅपी बर्थडे कर दादाला, खूप छान. नीलचा बेस्ट फ्रेंड आराध्य याच्याकडून नीलला सप्रेम भेट आलेली आहे.
हे आहेत मुरुड शिगरा येथील पाणी पुरवठा करा करणारे मामाचे सर्व हे मित्र आहेत आणि त्यांच्याकडून नील याला सप्रेम भेट आले. हा बघा हा नीलचा स्कूलमधला बेस्ट फ्रेंड आहे आरकम आणि ह्या त्याची फॅमिली आणि त्यांच्याकडून सप्रेम भेट आली नील याला. नीलच्या शेजारचे शेजारी काकी ज्योती काकी यांच्याकडून नील याला सप्रेम भेट आलेली आहे. हे आहेत मामीचे बेस्ट फ्रेंड आणि त्यांच्याकडून नीलाला सप्रेम भेट आले. तर मित्रांनो तुम्ही बघितलात आपला बर्थडे केक बर्थडे केक कापून झालेला आहे आणि सर्व जे काय नीलसाठी जे सप्रेम भेट आले सर्वांनी दिलेले आहे. तर माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून देखील नील याला सप्रेम भेट दिलेली आहे. आणि नील तुला वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि खूप मोठा हो. आणि इकडे सर्व इकडे सर्व आता जेवणाची तयारी चालू होणार आहे थोड्या वेळात. तुम्हाला जेवणाची तयारी करतो तेव्हा पण दाखवतो. आणि सर्व माझी फॅमिली आहे. इकडे birthday party झालेली आहे आणि सर्व इकडे जेवणाची तयारी केलेली आहे. बाकी जेवण कसं आहे? छान आहे ना? छान आहे ना? इकडे सर्व जेवणाची तयारी चालू आहे. जेवण छान आहे का? अप्रतिम ना? आणि जेवणामध्ये आपण पाहू शकतात बिर्याणी आहे.
तर मित्रांनो तुम्ही बघितलं आपण आलेलो नीलच्या बर्थडे पार्टीला मध्ये. तर तुम्हाला दाखवलं कशा पद्धतीने बर्थडे सेलिब्रेट केला. पण डेकोरेशन खूप सुंदर होतं आणि मामाचा पूर्ण स्टाफ आहे ना, हा पोलीस मित्र परिवार आहे, कारण मामा आपल्या पोलीसमध्ये कार्यरत असल्यामुळे पूर्ण पोलीस स्टाफ आलेला मुरुड पोलीस स्टेशनचा आणि गावातली मंडळी, नातेवाईक हे सर्व मंडळी आलेली. तर तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मी, पहिलीचा फॅमिली व्हिडिओ असेल माझी. तर मित्रांनो जास्तीत जास्त सपोर्ट करा आपल्या फॅमिली व्हिडिओ देखील. तर काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून काय माहिती आहे आपल्या कोकणातील कुठलेही फंक्शन असू दे किंवा व्हिडिओ असू दे, हे तुमच्यापर्यंत मी आणण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो नीलला खूप साऱ्या शुभेच्छा वाढदिवसाच्या. तर कशी वाटली मित्रांनो व्हिडिओ? व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटू अशा नवीन नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.